अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
अनैतिक संबंध किंवा त्याबाबत संशय अथवा हुंडा, चोरी अशा वेगवेगळ्या कारणावरून पतीने पत्नीची हत्या केल्याच्या घटना याआधी अनेकदा घडल्या आहेत. पण पत्नी फोनवरून कथितरित्या आत्म्याशी संवाद साधते या संशयावरून हत्या केल्याचे तुम्ही कधी ऐकले आहे का? बहुधा नसेलच, पण असेच घडले आहे. राजस्थान राज्यातील बाडमेर जिल्ह्यात एका पतीने आपल्या पत्नीची याच संशयावरून हत्या केली आहे. आपली पत्नी फोनद्वारे अज्ञात आत्म्याशी संवाद साधते असे त्याला संशय आला होता. चुन्नीलाल असे आरोपीचे नाव असून त्याने बुधवारी पहाटे त्याची पत्नी जिओ देवी वय 40 झोपेत असताना तिच्यावर हल्ला केला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की प्राथमिक तपासात समोर आले आहे त्यानुसार चुन्नीलालला संशय होता की त्याची पत्नी आत्म्याशी संबंध ठेवत आहे आणि ती तिच्या मोबाईल फोनद्वारे त्याच्याशी बोलत असते. पहाटे 2:30च्या सुमारास या निर्घृण हत्येचा उलगडा झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आईच्या किंकाळ्या ऐकून दाम्पत्याची 17 वर्षांची मुलगी सुमित्रा जागी झाली. तिने पाहिले की आपले वडील आईची हत्या करत आहेत. वडिलांना आवरण्याचा आणि आईचे प्राण वाचवण्यासाठी तिने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, पण चुन्नीलालने मुलीवरही हल्ला केला. कुऱ्हाडीने वार केल्याने सुमित्रा देखील जखमी झाली. गोंधळामुळे सावध झालेल्या शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता दोन्ही महिला गंभीर जखमी झाल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तातडीने पीडितांना जवळच्या रुग्णालयात नेले, जिथे डॉक्टरांनी जिओदेवी यांना मृत घोषित केले. सुमित्रा हिच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चुन्नीलाल, जिओदेवी आणि त्यांच्या 4 मुलांचा समावेश असलेल्या कुटुंबाने मंगळवारी रात्री झोपण्यापूर्वी एकत्र जेवण केले. चुन्नीलालने मध्यरात्री जागून हे हिंसक कृत्य केले. पहाटे 3च्या सुमारास शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. सुमित्रा यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून चुन्नीलालला खुनाच्या आरोपाखाली अटक केली. जिओदेवी यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पती पत्नीच्या भांडणाचे अनेक प्रकार आणि घटना याआधीही पुढे आले आहेत. त्यातील काही अतिशय भयावह असतात. मात्र आत्म्याशी संवाद साधत असल्याच्या संशयातून हत्या करणे ही दुर्मिळ घटना मानली जात आहे. असेही सांगितले जात आहे की आरोपी चुन्नीलाल हा मानसिक रोगी होता. त्याने त्यातूनच पत्नीची हत्या केली असावी. Bureau report, 7 Star News, Vita.